अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
माझं तिकीट अजून फायनल झालं नाही, पक्ष फायनल करेल अजून. ते महामंडळ स्थापन करण्याचं कारण हे आहे की राजपूत समाजातील जो गरीब वर्ग आहे त्याला याच्यातनं हातभार लागावा, त्याचं जीवनमान सुधारावं, त्याच्या याच्यातनं काही जे काही बेनिफिट्स मिळतील, कर्ज रूपाने एखादा व्यवसाय उभा करायचा आहे, काही त्याचा फायदा घेऊन काही स्थापन करायचं आहे, कोणी दुकान टाकेल, कोणी काही व्यवसाय सुरू करेल. महामंडळाचा उद्देश स्थापन करण्याचा हा असतो. मी आमदार असल्यामुळे समाज भेद काही करू शकत नाही, सगळे समाज माझेच आहे, मी सगळ्या समाजाचा आहे. पण ते सगळ्यांचा आज मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही मला पाठिंबा दर्शवला, पण माझं तिकीट अजून फायनल झालं नाही, पक्ष फायनल करेल अजून. शेवटी ज्या पक्षाने आपल्यासाठी काम केलं त्या पक्षाला पाठिंबा दर्शवावा. आता मला तिकीट द्यायचं आहे की नाही द्यायचं हे पक्ष ठरवेल अजून. पक्षाने जर मला तिकीट दिलं तरी माझ्या पाठीशी राहा, मला नाही दिलं तरी पक्षाच्या पाठीशी उभे राहा, आधी ही सगळ्यात जास्त तुम्हाला विनंती करतो. आणि क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांच्या नावाने जे महामंडळ सुरू झालं आहे, मी फक्त पत्र दिलं आणि पाठपुरावा केला. ॲक्च्युअल काम कोणी केलं? सरकारनेच केलं. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा आहे, या सगळ्यांनी त्या गोष्टीला मान्यता दिली. पण सरकार, मी सरकारचा पार्ट जरी असलो तरी ते कॅबिनेटमध्ये मी असतो का नाही. कॅबिनेटमध्ये सगळे कॅबिनेट मिनिस्टर असतात आणि ते एखादी गोष्ट जेव्हा त्यांना पटते की ही मागणी आमदारांनी केलेली योग्य आहे म्हणून त्यांना ते योग्य वाटल्यावर ते मंत्रिमंडळात घेत आहे, त्याला मान्यता देत आहे आणि अशा पद्धतीने आपलं एक महामंडळ तयार झालं. कुठलंही महामंडळ जेव्हा तयार होतं इथे दोन तीन बाबी असतात. खरं तर कुठलाही समाज असला तरी त्या समाजामध्ये एक हायर कॅटेगरीचे लोक असतात, जे सुबक धन धनवान म्हणतो आपण त्यांना, सधन असतं ते, एक मिडल क्लास लोक असतात आणि एक गरीब वर्ग असतो. कुठलाही समाज असो, म्हणजे काय असं फक्त राजपूत समाज नाही, पण एक जो गरीब वर्ग असतो प्रत्येक समाजातला, त्या गरीब वर्गाकडे कायम दुर्लक्ष होत असतं. हे महामंडळ स्थापन करण्याचं कारण हे आहे की राजपूत समाजातील जो गरीब वर्ग आहे त्याला याच्यातनं हातभार लागावा, त्याचं जीवनमान सुधारावं, याच्या याच्यातनं काही जे काही बेनिफिट्स मिळतील, कर्ज रूपाने एखादा व्यवसाय उभा करायचा आहे, काही त्याचा फायदा घेऊन काही स्थापन करायचं आहे, कोणी दुकान टाकेल, कोणी काही व्यवसाय सुरू करेल. महामंडळाचा उद्देश स्थापन करण्याचा हा असतो की महामंडळाच्या माध्यमातून जे कोणी अर्ज करतील त्याचा अर्ज बघायचा, तो क्वालिफाय होतो, काय व्यवसाय करतोय, त्याचे डॉक्युमेंट व्यवस्थित आहे का, त्याला आर्थिक मदत करून त्याचं जीवनमान उंच करायचं. असे बरेचसे महामंडळ तयार झाले, म्हणजे मराठा समाजासाठी पण आहे, आमच्या समाजासाठी पण आहे, सगळ्या प्रत्येक समाजासाठी महामंडळ तयार झाले. आणि त्याच्या माध्यमातून आर्थिक दुर्बल घटक जो असतो त्याला मदत करून त्याचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न. बऱ्याचदा असं होतं की आता रिझर्वेशन एस सी नाही आहे, एस टीला रिझर्वेशन नसतं, व्ही जे एन टीला रिझर्वेशन आहे, ओबीसीला रिझर्वेशन आहे. तसं जे ओपन कॅटेगरीज असतात त्यांना रिझर्वेशन नसतं किंवा त्याच्यातनं त्यांना आता तो ओपन कॅटेगरीचा जरी असला तरी काय त्या ओपन कॅटेगरीमध्ये सगळे लोक धनवान असतात का, किंवा सगळ्यांजवळ सगळी आर्थिक सुबत्ता असते का, असं नसतं. प्रत्येक याच्यामध्ये गरीब वर्ग हा असतोच. म्हणून त्या गरीब वर्गाला कसं वर आणायचं, आम्हाला तर वेगवेगळ्या फॅसिलिटीज देऊन आमचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न शासन करत असतं, परंतु जे पुढारलेले समाज आहे त्यांच्यामध्येही एक गरीब वर्ग जो आहे त्याला पुढारताचंही जीवनमान उंचवलं पाहिजे, म्हणून हे आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात येते. तसंच हे आपलं आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झालेली आहे, त्याचा गरजूंनी फायदा घ्यायचा. आता एक गोष्ट नेहमी अशी लक्षात येते, ज्याला सगळं काही माहिती असतं तो त्याचा फायदा घेतो आणि बिचारा जो गरीब आहे त्याला ते माहितीही नसतं, त्याला कोणी सांगतही नाही, तो तिथे जातही नाही. म्हणून सगळ्यात आधी समाजातल्या लोकांनी जेव्हा आपण समाज म्हणून विचार करतो, आपल्या समाजातल्या लोकांनी गरीब कोण आहे आणि त्याचं जीवनमान उंच करा, हे आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून त्याला कसा बेनिफिट मिळेल आणि त्याचं जीवनमान कसं उंचावेल ते बघायचं. म्हणजे एका बाजूला आपण सदन आहे आणि आपल्या समाजातील कोणी व्यक्ती तो एका जेवणासाठी, एका वेळच्या जेवणासाठी जर त्रासत असेल तर आपली सधनता, आपली सुबत्ता ही काही कामाची नाही.
आपण काहीच पैसा कमवून काही उपयोगाचा नाही. ठीक आहे, आपण त्याला स्वतः मदत नाही करत, पण आता शासनातर्फे तर मदत होऊ शकते ना त्याला. पण मग असं आर्थिक विकास मंडळाची ज्याला माहिती आहे की असे असे डॉक्युमेंट, आता त्याच्यात पिंटू तर एक्सपर्टच आहे, एकदा त्याच्या हाती जी आर दिला की तो बरोबर चिरफाड करेल सगळं. म्हणजे मग पिंटू भाऊ सारख्यांनी किंवा आमचे सुरज सिंग आहे किंवा दिलीप सिंग आहे, या सगळ्यांनी, एकनाथ भाऊ आहे, सगळ्यांनी याच्यात लक्ष घालून समाजातील गरीब घटकाला याचा लाभ कसा मिळेल त्याचा सगळ्यात आधी प्रयत्न केला पाहिजे, तर ते महामंडळ स्थापन केल्याचा उद्देश सफल होईल. नाही तर ज्याला सदन आहे तोच त्याचा फायदा घेतोय आणि गरीब आहे बिचारा तो, त्याला काही माहितीच नाही होत आहे, असं जर केलं तर त्या महामंडळाचा उद्देश सफल होणार नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्याचा फायदा घेऊ नये, तुम्ही फायदा घेऊन मग समाजातील माणसाला त्याच्यात कसं ओढता येईल. एखादी मोठा व्यवसाय करायचा असेल तर गरीब माणूस त्याला एवढी त्याची कॅपॅसिटी पण नसणार, त्याला तेवढं कर्ज मिळतं की नाही मिळतं ते बी तोही प्रश्न असणार. कारण तेवढं कर्ज आणि त्याच्याजवळ टाकून तो काही मोठा व्यवसाय उभारू शकतो का, असं होत नाही. ज्याची सुबत्ता आहे त्याने तिथनं कर्ज घ्यायचं, महामंडळाचं कर्ज घ्यायचं, स्वतःचा टाकायचा, काही मोठा व्यवसाय विचार केला तर मग त्याच्यामध्ये समाजाचे गरीब लोक कोण आहे, तू ये आणि या समाजा इथे आमच्यासोबत पार्टनर हो किंवा नोकरीला लाग तिथे, त्याचं जीवनमान कसं बदलता येईल तो प्रयत्न करायचा. म्हणून हे महामंडळ स्थापन झालं म्हणून फक्त ओरडून जायचं नाही, त्या महामंडळाच्या मार्फत आपल्या समाजाचा फायदा शेवटच्या घटकापर्यंत कसा पोहोचेल याचा सगळ्यांनी विचार करायचा, तर ते महामंडळ सफल झालं असं होईल. आणि खरं तर या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप किंवा यांच्यासारखी जेवढी विभूती आहे, त्यांचं नाव जरी घेतलं तर अंगात कसं रक्त सरसर करतं. म्हणजे महाराणा प्रताप किंवा छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की असं, त्याच्यात राजपूत मग विचारायलाच नको, राजपूत म्हणजे गरम रक्त, म्हणजे कोळी नाही नाही गरम रक्त सगळ्यात जास्त राजपूतच तो तुम्ही माहिती. आपण सगळ्यानंतर आपण सगळ्यानंतर पण हिंदुत्वासाठी म्हणजे बा ह्या महान विभूती नसत्या तर आपला धर्म टिकला असता का? टिकलाच नसता आपला धर्म. आणि म्हणून यांचे गुण जरी आपण घेऊ शकत नसलो तरी प्रेरणा त्यांच्याकडनं घ्यायला पाहिजे की यांनी आपला धर्म टिकवण्यासाठी काय काय केलं, किती हाल अपेक्षा सहन केल्या, किती लढाया केल्या, कोणासोबत केल्या, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. आणि आपसातले मतभेद नेहमी बाजूला ठेवून आधी धर्मासाठी काम केलं पाहिजे. आपल्या ज्या नेहमी सगळ्यांच्या चुका काय होता, आपण आपसामध्ये लढत बसतो. म्हणून काही गोष्टी अशा असतात, आपल्या हक्कासाठी लढणं बिलकुल प्रत्येकाचं काम आहे, पण जेव्हा धर्माचा विषय येतो तिथे सगळे आपसातले हेवेदावे बाजूला ठेवायचे असतात आणि आपला धर्म धर्मच नाही वाचला तुम्ही वाचून काय करणार आहे? तुमच्याजवळ किती धनसंपत्ती आली ती करून काय करणार? तुमच्या इथे राहणार पण नाही ती. तुमचा धर्म जर टिकला नाही तर तुमची संपत्ती कोणाची काहीच टिकणार नाही. म्हणून आपला धर्म आधी टिकला पाहिजे. काही तडजोडी कराव्या लागतात करून टाकायच्या, पण आधी प्रायोरिटी धर्म आणि देश ही आपली प्रायोरिटी असली पाहिजे, तरच आपला देश आपला धर्म हा सुरक्षित राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये नेहमीच राजपूत समाज हा नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. आणि म्हणून अशा समाजाचा याच्यासाठी ज्याला आपण क्रांतीसूर्य म्हणतो, यांनी एक शब्द वापरला, हिंदू सूर्य या शब्द बोलतो आपण, म्हणजे हिंदू सूर्य महाराणा प्रताप, बरोबर, हिंदू सूर्य, हिंदुत्वाचा सूर्य त्यांनी डुबू दिला नाही, कायम त्याला उगवता ठेवला. मग अशा वाहन महान विभूतीसाठी जर एखादी चौक किंवा पुतळा बसवला तर यांनी काही उपकार केले का? ते फक्त तुमच्या समाजासाठी नव्हते, आमच्या सगळ्यांसाठी होते. आमच्या सगळ्यांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, महाराणा प्रताप असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी कोणत्याही एका समाजासाठी काम नाही केलं. त्यांनी केलेलं काम हे सगळ्या समाजासाठी, अख्खा हिंदुत्वासाठी काम केलं की नाही त्यांनी? आपली सगळ्यात मोठी चूक होते की आपण त्याला आपल्या पुरतं मर्यादित करून टाकतो की नाही, फक्त आमच्या समाजाची नाही, ही चूक कधीच करायची नाही. हे जेवढेही महान विभूती झाले हे एका समाजात कधीच बांधून ठेवण्यासाठी जन्माला आले नव्हते. त्यांनी अख्ख्या विश्वाचं कल्याण केलंय, आपल्या अख्ख्या देशाचं कल्याण केलेलं आहे. म्हणून त्यांना आपल्या समाजात गुरफटून न ठेवता प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे महाराणा प्रताप माझे आहेत, महाराणा प्रताप माझे आहेत, ते वाटतंच. पण ते कधी कधी आपण ते नुसतं जातीवादामध्ये सगळ्या हे जे वाटावाटी करून घेतो, देवाची वाटप, म्हणजे संत महंतांची वाटप, हे सगळं चुकीचं आहे. ही लोक कधीही एका समाजासाठी काम करत नसतात, ते अखंड विश्वासाठी काम करत असतात. आणि त्यांचे विचार म्हणजे क्रांतीसूर्य महाराणा म्हणजे प्रतापचे जे विचार आहेत ते काही फक्त राजपूत समाजासाठी दिलेले विचार आहे का ते? आता आम्ही जरी दुसऱ्या समाजाचे असलो तरी आमच्यासाठी ते पूजनीय आहे. त्यांचं नाव काढलं तर आमचंही रक्त गरम होतं. हे काय लढाया केल्या होत्या, कोणासोबत केल्या होत्या, कसे जिंकले होते, काय काय त्यांचे पराक्रम होते, ते ऐकलं जरी नुसतं वाचलं जरी तरी ऑटोमॅटिकली रक्त सळसळतं की कसे आपल्यावर पूर्वी अन्याय झाले आणि कसे आपण त्याच्यातनं बाहेर आपल्याला निघायला यांनी पुढाकार घेतला होता. पण त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या की त्यांनी सगळ्यांसाठी पुढाकार घेतला होता, ते सगळ्या धर्मासाठी लढले होते, पूर्ण सगळ्या जातींसाठी लढले होते. म्हणून देश आणि धर्म याला प्रायोरिटी द्यायची असते, ती सगळ्यांनी द्यावी अशी विनंती करतो. माझं तिकीट जेव्हा फायनल होईल तेव्हाची गोष्ट नंतरची गोष्ट आहे ती, पण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीला ज्या शासनाने आपल्याला हे दिलेले महामंडळ त्या पार्टीच्या त्या युतीच्या महायुतीच्या पाठीशी आपण सगळ्यांनी राहावं अशी विनंती करतो. महामंडळाला दिलेलं ते वाढवून द्यावं. सुरुवात ही अशीच असते, म्हणजे त्या पन्नास कोटी देऊन त्याची सुरुवात केलेली आहे. मग जसं लक्षात येईल की हे आर्थिक विकास महामंडळ व्यवस्थित चाललेलं आहे, गरजू लोक जास्त आहे, तसं तसं त्याचं बजेट वाढतं. पण एक काळजी त्याच्यात नेहमी घ्यायची असते की पन्नास कोटीचं जेव्हा कर्ज वाटप होईल, ज्याला ज्याला ते मिळेल ते रिटर्न करायचं, तेव्हा त्याचे बजेट वाढत जातं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. महामंडळ आर्थिक व्हाईस का जाता, आपण त्याचं युटिलायझेशन करतो, पैसे घेतो ते परत परत फेड करत नाही. आपण घेतलेले पैसे परत केले तर आपला समाज बांधव जो दुसरा आहे त्याला ते पैसे उपयोगी येणार आहे, तेव्हा त्या महामंडळाचं बजेट ऑटोमॅटिक वाढत राहणार आहे. नाही तर आपण ते पन्नास कोटी घेतले आणि तेच जर रिटर्न नाही झाले, तेच लॉसमध्ये चाललं गेलं, मग त्याला अडचणी येते. म्हणून सगळ्यांना ही विनंती करायची की गरजू आहे, पैसे घे, काम कर, उन्नती कर, पण शासनाचे पैसे परत कर, तर ते ऑटोमॅटिकली त्याचं उन्नती होत राहील त्या महामंडळाची. आणि राहिला सभागृहाचा विषय तर तो हो जाएगा.
माझी माऊली. अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.